धन्यवाद दादा, धन्यवाद गावकर.
नितेश एक गुण अर्जित करतोय, पहिल्यांदाच धमाकेदार कामगिरी करतोय. आणि आता मात्र आचल बाटले गरज असताना गुणांची कशा प्रकारे आपली सुटका केली जाते याचं उत्तम उदाहरण असेल तर आचल बाटलेचं नाव मित्रांनो शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनेमध्ये घेतलं जातं. तोच आचल पुन्हा एकदा आपल्या संघासाठी कामगिरी करताना मात्र परत आपल्या संघामध्ये दाखल. या ठिकाणी चढाईसाठी आहे तो नितेश शिर्के. त्याची खेळण्याची तयारी मित्रांनो थोडीशी वेगळी आहे. आणि या ठिकाणी डबल थाई होल्ड, हो हो हो, थोडासा ऍडव्हान्स केला पण यस निश्चित करायचा होता, मात्र सुपर रेडचं दर्शन. यशचा चांगला प्रयत्न होता पण त्या प्रयत्नांना चांगलं यश मात्र येऊ शकलं नाहीये. आणि आता मात्र चढाईसाठी आहे तो या ठिकाणी आचल सक्सेस होतोय. जर्सी क्रमांक दोन मात्र आउट होतोय, मैदानाच्या बाहेर जातोय. आणि पुन्हा एकदा जर्सी क्रमांक सहा नितेश. आदरणीय नरेश शिर्के यांचा सुपुत्र आहे, उत्तम प्रकारची कामगिरी बजावत असतो. मित्रांनो खेळ कोणताही असो, कबड्डी असो, क्रिकेट असो, त्याला समान संधी देण्याचं काम करत असतो तोच नितेश शिर्के. या कबड्डीच्या मैदानावरती सर्वोत्कृष्ट कामगिरी सुकाई कुटरेसाठी करताना नितेश शिर्के. सत्र या ठिकाणी चालू असताना आणि आता मात्र या कबड्डी खेळातला निश्चितच नवयुवक बाटलेवाडीसाठी उपयुक्त कामगिरी करणारा मंगेश दादांचा सुपुत्र अथर्व मात्र उत्तम दर्जाचा नितेश मात्र मैदानाच्या बाहेर. तेजेश शिंदे जर्सी क्रमांक तेरा, अतिशय चालाक पूर्ण चढाई, एक जबरदस्त चपळ चढाई. या खेळाचं संपूर्ण चित्र बदलून जातं का पाहायचंय आणि तीच चढाई तेजेश कडून आपण पाहतोय. एक अव्वल दर्जाचा मोहरा अथर्व पुन्हा एकदा पाच दोन अशी परिस्थिती असताना एक उत्तम दर्जाची चढाई अथर्वला करणं गरजेचं आहे. पेडामकरच्या बाजूने, तेजेशच्या बाजूने जोरदार आक्रमण केलं जात आहे. मध्य रक्षकाला चकवण्याचं काम केलं जात आहे. एक चांगली कामगिरी करण्याचं काम अथर्वकडून केलं जातं काय केलं जातं का पाहायचंय. एका बाजूला आपण पाहतोय उत्तम दर्जाचं मार्गदर्शन लाभला लाभलं जातंय. बोनस कंप्लीट करून आपल्या प्रांगणामध्ये दाखल होतोय तो अथर्व. तेजेश शिंदे पुन्हा एकदा चढाईसाठी दमखम दाखवतोय, आपल्यातली पावर खर्चित करतोय. एक चांगली चढाई संपन्न करण्यासाठी तेजेश मात्र लगातार, हो या वेळेला मात्र धमाका, मल्टी गुणांची कमाई करतोय. दोन गुणांची जबरदस्त कमाई सोनू डिंगणकर आणि वेदांत बाटले मात्र मैदानाच्या बाहेर. अथर्व या वेळेला अथर्वला गरज आहे, पण सावध बेसावध असलेल्या सावजावरती या ठिकाणी प्रहार केला जातोय, अर्थात घाव घातला जातोय आणि अथर्व मात्र मैदानाच्या बाहेर ऑल आउट दिलं जातंय. यश मात्र शेवटचा चढाईपटू डिफेंडर मात्र या ठिकाणी प्रतिकार करताना अकरा तीन अशी परिस्थिती. आचल बाटले चढाईसाठी आहे, उत्तम दर्जाची चढाई करावी लागणार आहे आचल याला आणि ती चढाई आचलकडून पुन्हा एकदा घडते का पाहायचंय. उत्तम दर्जाच्या चढाईच्या जोरावरती आचलकडून गुण मात्र घेतला जातोय. कोपरा रक्षकाला बाद केलं जातंय, मैदानाच्या बाहेर ढकललं जातंय आणि पुन्हा एकदा नितेश शिर्के. एक हाती विजय जर संपादन करायचा असेल तर नितेश, हो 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 या वेळेला मात्र एक गुण मिळतोय. चढाईपटू सुरक्षित आहे, कारण या ठिकाणी लोंढे मात्र कमाल करतोय. प्रथमेश गाडेकर चिंतित आहेत, कारण एक चांगल्या प्रकारची पकड झाल्यानंतर या ठिकाणी लोंढेने थोडीशी कमाल केली. गरज होती बचावाची. या वेळेला अथर्वला पुन्हा एकदा पकड होते कोपरा रक्षकाकडून. अथर्वची खेळी या ठिकाणी समाप्त केली जाते. तेरा चार असा मोठा फरक तयार होतोय. नितेश पुन्हा एकदा आपली सर्वोत्कृष्ट चढाई दाखवण्यासाठी तयार होतोय. समोर चॅलेंज असणार आहे वेदांत याचं, समोर चॅलेंज असणार आहे ते सोनू डिंगणकर याचं. नितेश मात्र एक चांगल्या प्रकारची चढाई करतोय. एक शांत संयमी चढाईचं प्रदर्शन लगभग पहिलं सत्र समाप्तीकडे वळत असताना खऱ्या अर्थानं गरज आहे ती नवयुवक खेरशेत बाटलेवाडी या संघाला चालू मोसमामध्ये मित्रांनो या ठिकाणी सुकाई आणि नवयुवक खेरशेत बाटलेवाडी सलग मला वाटतं चार ते पाच मैदानावर कोणत्याही मैदानावरती आतापर्यंत एक चांगल्या पद्धतीची कामगिरी केली आहे आणि नुकत्याच झालेल्या केदारनाथ समर्थ आंबतखोलच्या चांगल्या आयोजनामध्ये सुद्धा हे दोन्ही संघ आमने सामने होते. चिंताजनक बाब आहे या ठिकाणी आचल मात्र चांगल्या पद्धतीने चढाई करतो का, आपल्या संघाला सावरतो का? पुन्हा एकदा चढाईसाठी आहे तो या वेळेला नितेश शिर्के. गुण घेणं गरजेचं आहे नवयुवक खेरशेत बाटलेवाडी या संघाला. जर आपल्या संघाला योग्य दिशेनं या ठिकाणी न्यायचं असेल, अमर सारख्या चांगल्या खेळाडूचं मार्गदर्शन या संघाला लाभलं जातंय. विरुद्ध बाजूला राहुल सावर्डेकर एक उत्तम दर्जाचं मार्गदर्शन सुकाई कुटरे संघासाठी लाभलं जातंय आणि आता मात्र चढाईसाठी असणार आहे तो ललित किंजळकर. निदान रेषा पार केली जाते, टाइमआउट स्वीकारला जातोय तो सुकाई. थर्ड रेडचा बजर.
एक उत्तम दर्जाची चढाई, ज्या चढाईचा शेवट मात्र या ठिकाणी आपण उत्तम प्रकारे पाहतोय, कारण या ठिकाणी अचल आणि त्याच्या संपूर्ण चमून मात्र या ठिकाणी नितेशला मैदानाच्या बाहेर ढकललंय आणि अचल पुन्हा एकदा एक सर्वोत्कृष्ट कामगिरी करण्यासाठी तयार आहे. विरुद्ध संघावरती आक्रमण करत असताना या ठिकाणी तेजस आणि त्याचा संपूर्ण संघ एक उत्तम दर्जाची कामगिरी करायची आहे ती अचल याला. आणि शेवटी पुन्हा एकदा उत्तम दर्जाच्या कामगिरीने प्रभावित करत असताना या वेळेला मात्र त्याला पकड केली जाते. बोनस कंप्लीट केला जातोय तो आचल कडून, मात्र उत्तम प्रकारची पकड केली जाते ती सुकाई कुटरे संघाकडून. लगभग पहिलं सत्र या ठिकाणी समाप्तीकडे वळकर चढाईसाठी निर्णायक सत्र संपन्न होतोय. सहा चौदा अशी परिस्थिती, दोन्ही संघ जबरदस्त आहेत. दुसऱ्या सत्रामध्ये कमालीची कामगिरी करणं गरजेचं आहे. ललित किंजळकर चढाईसाठी असताना एक सावध चढाई, गुण मात्र मिळत नाहीये, पण लगातार गुण घेण्याचं काम करतोय तो आतापर्यंत आपण पाहतोय नितेश शिर्के. समोर मात्र चॅलेंज असणार आहे यश ललित, त्याचप्रमाणे लोंढे आणि रोशन म्हणजे सोनू डिंगणकर आणि वेदांत बाटली यांचं. जर्सी क्रमांक सहा या वेळेला मात्र गुण न घेता परत जातोय तो नितेश शिर्के. उत्तम दर्जाचे दोन्ही चढाईपटू मैदानाच्या बाहेर असताना थोडासा या ठिकाणी थंडावलेला खेळ पाहतोय आपण नवयुवक खेरशेत बाटलेवाडी संघाकडून. पण ज्या संघाचं क्षेत्ररक्षण अप्रतिम आहे तो नवयुवक खेरशेत बाटलेवाडीचा संघ तेजस शिंदे याला रोखून धरतो का पाहायचंय. एक उत्तम दर्जाचा चढाईपटू ज्याला थांबवण्यासाठी थोपवण्यासाठी तयार होतो का चमू तो नवयुवक खेरशेत बाटलेवाडीचा. आणि मित्रांनो पुन्हा एकदा कमाल होते, मल्टी गुणांची पुन्हा एकदा कमाई होते, दोन गुणांची कमाई करतोय तो तेजस शिंदे. आणि आता मात्र do or डायचा बाजार यशसाठी एक गुण मात्र घेतोय तो यश. आणि अतिशय उत्तम दर्जाची चढाई, ज्या चढाईमधून आपल्याला संघाला मात्र उत्तम दर्जाचं सपोर्ट करण्यासाठी तयार होतोय. या ठिकाणी तेजस मात्र पुन्हा एकदा आपला दमखम दाखवतोय, आपल्यातली पॉवर दाखवतोय आणि दोन गुणांची कमाई करतोय तो सुकाई कुटरे संघासाठी. कधी नितेश कधी तेजस अशी ही जोडी, असं हे कॉम्बिनेशन मात्र आपल्या संघाला सावरण्यासाठी तयार असताना या ठिकाणी अथर्व गुण घेऊन आपल्या संघामध्ये दाखल होतोय. लगभग पाच मिनिटाचा कालावधी सामना संपण्यासाठी तयार असताना आठ सतरा. जर सामना आपल्या बाजूने नवयुवक खेरशेत बाटलेवाडी या संघाला वळवायचा असेल तर यानंतरची संपूर्ण सूत्र आपल्या हाती घेणं गरजेचं आहे. अचल अर्थात त्याचा छोटा बंधू या ठिकाणी अथर्व असेल.
एक उत्तम दर्जाचा खेळ या खेळाडूंकडून होणं गरजेचं आहे. पण अंतिम आणि तिसरा पुकार आपण ज्यांना देतोय तो केदारनाथ आंबतखोल, सुकाई कुटरे हे दोन्ही संघ सामन्यासाठी तयार असतील. अथर्व उत्तम दर्जाची खेळ होणं गरजेचं आहे. एक चांगल्या दर्जाची खेळी आणि सफल होतोय, मल्टी गुणांची कमाई करतोय. आता मात्र कमाल या ठिकाणी दिसणार. दहा सतरा. तेजेश शिंदे एक बलाढ्य रेडर, एक मोठा रेडर, एक मोठं नाव या चढाईपटूला थांबवणं गरजेचं आहे. जर आपल्या संघाकडे विजयश्री खेचून आणायचं असेल तर नितेश आणि तेजेशला या ठिकाणी जखडून ठेवणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा तेजेश कडून जबरदस्त कमाई, एक चांगल्या प्रकारची या ठिकाणी उत्तम दर्जाची चढाई आपण तेजेश शिंदे कडून पाहतोय आणि सुरक्षित आपल्या संघामध्ये दाखल होत असताना अनेक होत असतात, त्यापैकीच एक देखणी स्पर्धा या रामवाडीच्या ऐतिहासिक मैदानावर संपन्न होते. सर्वच व्यासपीठावरील मान्यवरांना याचं श्रेय जातं. मग ज्यामध्ये राजूदादा असतील, या मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष चंद्रकांतराव असतील, या सर्वांनाच जातंय आणि do or डायचं दर्शन या ठिकाणी घडवलं जातंय. मित्रांनो लगभग तीन मिनिटं आणि चौतीस सेकंदाचा कालावधी शिल्लक. नितेश हो हो हो, आणि या वेळेला मात्र चढाईपटू बाद होतोय आणि लगभग आचल बाटल्या चढाईसाठी अकरा सतरा, सतरा म्हणजे खतरा, अकरा म्हटलं तर बळीचा बकरा. मित्रांनो ही मात्र कमाल होते का पाहायचंय. आचल कडून एका बाजूला पेडमकर, दुसऱ्या बाजूला जर्सी क्रमांक दोन, अतिशय जबरदस्त कामगिरी करण्यासाठी आचल आणि या वेळेला ही एक जबरदस्त हालचाल करतोय. आणि मित्रांनो ऐतिहासिक मैदानावरची ही होते कडक खेळाची भूमीमध्ये बाबू भुटक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही शब्द सुमनानं स्वागत. शंकरजी मळेकर उपस्थित आहेत. एक मोठमोठं आयोजन कसं असतं मित्रांनो या ठिकाणी तेजस चढाईसाठी आणि लगभग आचलकडून ही चूक, आचलकडून चूक, कारण अंतिम क्षणामध्ये आपण मैदानात असणं गरजेचं आहे. अथर्व या वेळेला चढाईसाठी अथर्व चालाक आहे, चतुर आहे, चपळ आहे. या वेळेला मात्र हा सामना निश्चितच सर्वांना भावणार, सर्वांना आवडणार आणि उद्याच्या सामन्याची चर्चा मित्रांनो नाक्या नाक्यात होणार. तो सामना या ठिकाणी संपन्न होतोय. तेजस सारख्या खेळाडूला पकड, वाव, जबरदस्त टेकना टॅकल, एक जबरदस्त सांघिक पकडीचं उदाहरण. चौदा अठरा, दोन मिनिटं आणि चौदा सेकंदाचा कालावधी, तीन गुणांची कमाई मित्रांनो या ठिकाणी ऑल आउट दिलं जाते सुकाई कुटरे संघाला.
सतरा अठरा आणि पुन्हा एकदा ऐतिहासिक पल, अर्थात एक उत्तम दर्जाचे क्षण या मैदानावरती संपन्न होताना तेजस शिंदे एक जबरदस्त विस्फोटक खेळी, एक जबरदस्त आणि पुन्हा एकदा उत्तम दर्जाचा चढाईपटू असल्याचं साबित केलंय, सिद्ध केलंय. अचल मात्र मैदानाच्या बाहेर. छोट्या बंधूवरती पुन्हा एकदा जबाबदारी येते, कारण मित्रांनो आतापर्यंत कमाल झाली आहे. बोनस घेऊन जरा टाळ्या वाजवूया दोन्ही संघासाठी. मला कळत नाही राजू दादा कुठे आहेत, कारण खऱ्या अर्थानं गरज आहे राजू दादांची, कारण हे मैदान संपून जात आहे. या मैदानावरती अनेक सामने बरोबरीच झालेले आहेत आणि त्यापैकीच हा सामना सुद्धा त्याच दृष्टीने वाटचाल करतोय. तेजस शिंदे चढाईसाठी असणार आहे मित्रांनो, एक जबरदस्त चढाई तेजस शिंदे याची, आणि याच चढाईच्या जोरावरती तेजस आपल्या संघाला सावरतो का पाहायचंय. मात्र ज्या संघाची कमाल कडक चांगलं क्षेत्ररक्षण, अथर्व आणि अचल, सोनू, वेदांत, ललित, यश या अचलनं उत्तम खेळ केली, अथर्वने आतापर्यंत प्रभावित करण्याचं काम केलं. लगभग शेवटच्या मिनिटाकडे आपण वळतोय. अठरा वीस अशी परिस्थिती. आतापर्यंत जे झालं ना ज्या ज्या मैदानावरती, तो क्षण आपण विसरू शकत नाही. या ठिकाणी अथर्व सक्सेस होतोय, एक गुण. आणि आता मात्र चाळीस सेकंदाचा खेळ बाकी असताना तेजस शिंदे चढाईसाठी आहे. निश्चितच पुन्हा एकदा तेजसला चॅलेंज करतोय तो उत्तम चमू, अर्थात चांगलं क्षेत्र रक्षण या ठिकाणी. हो हो हो, नाद करायचा नाही. जर जखडला गेला असता तर मित्रांनो कमाल झाली असती. अथर्व पुन्हा एकदा चढाईसाठी आहे, एक गुण घेऊन आपल्या संघामध्ये दाखल होतोय. वीस एकवीस. पुन्हा एकदा तेजस. मित्रांनो आतापर्यंत जे जे सुकाई आणि नवयुवक मध्ये सामने झाले ना, ते फक्त चार सामन्यामध्ये एका गुणाने विजयी झाला तो सुकाई कुटरे. पुन्हा एकदा तीच विस्फोटक खेळी. वाव, जबरदस्त. या ठिकाणी एकेरी पकड करणं ललित सोपं नाहीये. एक गुण बहाल केला जातोय आणि तेच पुन्हा चित्र दिसतंय. वीस बावीस, अर्थात दोन गुणांच्या फरकानं या ठिकाणी विजय होतोय तो सुकाई कुटरेचा संघ.
तरी पंकज नाही उतरला.